नमस्कार, RenukaInB या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. शब्दांगण सांस्कृतिक चळवळ या वर्षापासून राज्यस्तरीय वाङ्मय पुरस्कार सुरू करत आहे. हा पुरस्कार Kadambari आणि katha या दोन वाङ्मय प्रकारासाठी दरवर्षी आलटून पालटून देणार आहे. 2025 या वर्षीचा पुरस्कार Kadambari या वाङ्मय प्रकारासाठी दिला जाणार आहे. म्हणजे 2025चा जर Kadambari आहे तर 2026 मध्ये ते katha पुरस्कार देतील, मग पुढच्या वर्षी Kadambari, अशा टाईप. तर कोणत्या कालावधीतले पुस्तकं पाठवायचे आहेत, म्हणजे कादंबऱ्या 1 सप्टेंबर 2023 ते 31 ऑगस्ट 2025 या कालावधीत प्रसिद्ध होणाऱ्या कादंबऱ्या पहिली आवृत्ती विचारात घेतले जातील. म्हणजे 1 सप्टेंबर 2023 ते 31 ऑगस्ट 2025 या कालावधीत जर आपल्या कादंबरीची पहिली आवृत्ती प्रकाशित झाली असेल तर आपण या पुरस्कारासाठी पाठवू शकतो. पुरस्काराचं वितरण जानेवारी 2026 मध्ये समारंभपूर्वक केलं जाईल. पुरस्कार वितरण सोहळा जाणीवपूर्वक इटकी तालुका सांगोला या अत्यंत छोट्या गावात होईल. त्याचं कारण त्यांनी दिलंय की त्या ठिकाणी फारसं वाङ्मयीन वातावरण नाही, अशा ठिकाणी वाङ्मयीन वातावरण रुजवण्याचा प्रयत्न करण्याचा त्यांचं एक उद्दिष्ट आहे. म्हणून त्यांनी इटकी तालुका सांगोला या छोट्या गावात पुरस्कार समारंभ ठेवलेला आहे. पुरस्काराचं स्वरूप काय आहे? 10,001 रुपये रोख, 10,001 रुपया रोख, 1,000 आणि रुपये किमतीचे ग्रंथ, सन्मान चिन्ह, शाल आणि श्रीफळ असं घसघशीत पुरस्कार त्यांचे ते देणार आहेत. साहित्य क्षेत्रातील जाणकार निवड समितीकडून या सर्वोत्कृष्ट कादंबरीची निवड केली जाईल. तर आपले या पुरस्कारासाठी काय पाठवायचं आहे, तर लेखक व प्रकाशकांनी आपल्या साहित्यकृतीच्या 2 प्रती कुठे पाठवायच्या आहे त्याचा पत्ता या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे.
तर हे आवाहन शब्दांगण सांस्कृतिक चळवळ व मौजे इटकी येथील ग्रामस्थांनी केलेलं आहे. या पुरस्कारासाठी सर्वांना विनामूल्य प्रवेश घेता येईल. तर या पुरस्काराचं वितरण साहित्य क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते करण्यात येईल. केव्हापर्यंत पाठवायच्या आपल्या कादंबऱ्या? तर आपली Kadambari 15 सप्टेंबर 2025 या तारखेपूर्वी पोहोचतील अशा पद्धतीने पाठवायच्या आहेत. अधिक माहितीसाठीचे संपर्क क्रमांक देखील या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. तर ही माहिती आहे फक्त कादंबरीसाठी हे पुरस्कार देणार आहे. शब्दांगण चळवळ जी आहे, शब्दांगण सांस्कृतिक चळवळ, हे फक्त कादंबरीसाठी, यावर्षी कादंबरीसाठी पुरस्कार देणार आहे. आणि म्हणजे यांचा आलटून पालटून पुरस्कार राहतील. तर 2026 मध्ये कथासंग्रह, 2027 मध्ये पुन्हा Kadambari, अशा पद्धतीने हे पुरस्कार देणार आहे. तर काही शंका वगैरे असतील तर येथे संपर्क करून तुम्ही विचारू शकता. नियम अटी व्यवस्थित समजून घ्या आणि जर मान्य असतील तर आपली Kadambari या पुरस्कारासाठी जरूर पाठवा. खूप खूप शुभेच्छा या पुरस्कारासाठी. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओ. नमस्कार.